हिंदू शक्तीला एकत्र आणण्यासाठी, ती शक्ती जागृत करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. अखिल हिंदूंचं संघटन करणं हेच मूळ ध्येय संघाचं आहे. आता अनेकांच्या मनात प्रश्न येईल की संघ संस्था आहे की संघटन आहे? कारण विशिष्ट हेतूने एकत्र येऊन काम करणाऱ्या अनेक सामाजिक संस्था आहेत, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संस्था नसून मोठं संघटन आहे. एका संस्काराच्या विचारांच्या धाग्यात गुंफलेलं संघटन. संस्था आणि संघटन यातला मूळ फरक भैयाजी जोशी यांनी अतिशय सोप्या आणि समर्पक शब्दात सांगितलाय.
संघ काही एक संस्था नाही आहे. संघ हे एक समाजाचं संघटन आहे. समाजामध्ये विविध प्रकारचे समूह एकत्र येऊन आपापल्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न करतात किंवा स्वप्रयत्नाने काही आदर्श उभे करायचे प्रयत्न करतात. असं संस्थागत जीवन भारतातलं खूप समृद्ध असं आहे. गावोगावी समित्या बनतात, युवा मंडळी एकत्र येतात, भजनी मंडळं एकत्र येतात, मंदिरांच्या समित्या बनतात, काही ना काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतात. अशा संस्थांची सरकारी व्यवस्थेबरोबरच किंबहुना सरकारी व्यवस्थेपेक्षा सुद्धा अधिक प्रभावीने काम करणाऱ्या संस्था उभ्या आहेत. परंतु संघाचं काम हे समाज संघटनेचं काम आहे. समाजातले भेदभाव मिटावेत, आपण या मातृभूमीचे पुत्र आहोत हा भाव मनामध्ये यावा, भारताबद्दल एक भक्तीचा भाव निर्माण व्हावा, आपल्या समाजाच्या संबंधीचं आपलं काही कर्तव्य आहे. आज चर्चा अधिकारांची होत असते, कर्तव्याची चर्चा फारसं कोणी करत नाहीत. संघ अशा प्रकारचं समाज संघटन करून व्यक्ती व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये माझे अधिकारापेक्षा सुद्धा काही कर्तव्य आहेत. आपल्याकडे ऋणमोचन एक शब्द वापरला गेलेला आहे भारतीय जीवनामध्ये. देवऋण आहे, ऋषी ऋण आहे, समाज ऋण आहे, पितृ ऋण आहे. हे ऋण फेडणं म्हणजेच सामाजिक दृष्टिकोन ठेवून समाजाकरता आपली ऊर्जा, शक्ती, बुद्धी लावून काम करणं, अशा प्रकारची व्यक्तिनिर्मितीचं काम आहे. अशा प्रकारचे निर्मित व्यक्तींच्या बळावरती अनेक प्रकारची कामं चालतात. तेव्हा संघटन करणं हे आवश्यक एवढ्या करता आहे की एक विचार द्यायचा असेल, एक संस्कार द्यायचा असेल, एक कार्यपद्धती शिकवायची असेल, सर्व भेदभाव जर विसरायचे असतील तर सर्वांनी एका श्रद्धा केंद्राभोवती एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून ते श्रद्धेचं केंद्र म्हणजे ही आपली भारत माता आहे, हा आपला समाज आहे. भारत मातेसंबंधी माझी काही कर्तव्य आहेत आणि समाजाचा प्रवाह नीट चालू राहावा ही पण माझी जबाबदारी आहे. अशा प्रकारचे संस्कार दिले जातात. अशी एक संघटित शक्ती ही परिवर्तनाचं काम करेल. परिवर्तनाचं काम स्वयंसेवकांनी करावं. संघ दिशादर्शक आहे, मार्गदर्शक आहे, संस्कार प्रदायी काम आहे, विचारांना दिशा देणारं काम आहे. आणि मला असं वाटतं की हे संघटित शक्ती पण आहे आणि समाज परिवर्तनाची माध्यमं उभे करायचा हा प्रयत्न आहे. हे समाजामध्ये एका वेगळ्या समूहाचं संघटन नाही. संघाची अपेक्षा आहे की सारा समाज या विचारांनी प्रेरित होऊन उठला पाहिजे, उभा राहिला पाहिजे, सक्रिय झाला पाहिजे आणि हे काम करण्याचं, समाजाला अशा जोडण्याचं काम संघाच्या संस्कार व्यवस्थेतून गेलेले स्वयंसेवक आज मोठ्या प्रमाणामध्ये करत आहेत. आणि मला असं वाटतं की 100 वर्षामध्ये एक हिंदू नावाची शक्ती ही उभी करण्यामध्ये यश मिळालं. हिंदूंमध्ये संप्रदाय आहेत, वैचारिक भेद, वैचारिक भिन्नता आहे, सर्व प्रकारची भिन्नता आहेत. या भिन्नतेच्या वर मात करून भारत आणि हिंदू या दोन शब्दांना घेऊन काम करण्याचं का संघटन हे काम करत आहेत. मला असं वाटतं की एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं हे काम आहे. समाजातले छोटे छोटे गट असे करावेत असं नाही, सर्व समाज आला पाहिजे. शिकलेले आले पाहिजेत, अशिक्षित आले पाहिजेत, संपन्न वर्गातले आले पाहिजेत, निर्धन वर्गातले आले पाहिजेत, शहरातले आले पाहिजेत, ग्रामीण भागातले आले पाहिजेत. कारण हे सर्व या देशाचे सुपुत्र आहेत, या देशाला आई मानणारे लोक आहेत. आणि मग मातृ असं जर भाव असेल तर या मातृभूमीबद्दल आपले काही कर्तव्य आहेत. ते कर्तव्य जो जो संघाच्या रचनेमध्ये येईल त्या सर्वांनीच ते समजून घेतले पाहिजेत. खरं म्हणजे संघात न येतासुद्धा हे संस्कार समाजामध्ये असले पाहिजेत, पण दुर्दैवाने काही कारणांमुळे हे संस्कार क्षीण झाले, म्हणून संघाला अशी एक संघ संस्थापकांना अशी कृत्रिम व्यवस्था उभी करावी लागली. आम्ही मानतो की हे सहज जे व्हायला पाहिजे ते सहज जेव्हा सुरू होईल त्यावेळेला संघाच्या कामाचा पुन्हा एकदा विचार करावा लागेल असं मला वाटतं.